फुल एन्जॉय चाललाय, फुल एन्जॉय.
नमस्कार मंडळी, इंट्रो पाहून तुम्हाला कळलंच असेल आपण कुठे जात आहोत. तर आपण आता जात आहोत स्वर्गीय अनुभूती घेण्यासाठी गोकुंडी येथे.
मंडळी, आता पोचलोय पाली खोपोली रोडला आहोत आणि इथे एक आमचं मागे आम्ही इथे पाहत आहे, अं, तावडे म्हणून आहेत, तिथं वडापाव खायला आम्ही बरेचदा आम्ही थांबतो. आता इथे थांबलो आहेत. बाकीची मंडळी फ्रेश व्हायला गेली आहेत. आणि हा जो रस्ता जो समोर आपल्याला दिसतोय तो पाली खोपोली रोड आहे. इमॅजिकाच्या पुढे आपण आल्याच्या नंतर आपल्याला जो रस्ता दिसतो हा सगळा इथे, तर याच रस्त्याने आपण पुढे जाणार आहोत. तर तिथून जांभूळपाडा, जांभूळपाडावर आपण लेफ्ट घेणार आहोत, ते आपण डायरेक्ट फल्याण विलेजला पोहोचू. आणि इथे हा समोर जो दिसतोय तावडे यांचा स्पेशल वडा. आता इथे आपण थोडा नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत फल्याण गावामध्ये. फल्याण गाव आपल्याला इथे मृगगड जो किल्ला आहे, आपल्या त्या किल्ल्याच्या डाव्या बाजूला आपलं फल्याण गाव आहे. आता आम्ही येताना पनवेल मार्गे खालापूर, खालापूरनंतर खोपोली, खोपोलीनंतर खा पाली खोपोली रोड पकडला. त्याच्यानंतर परळी सोडल्याच्या नंतर जांभूळ फाट्यासाठी आपल्याला डावीकडे जे वळण येतं त्या वळणाने आम्ही आता वळत वळत नदीचं एक पात्र आहे, त्या नदीच्या पात्राला पॅरललच असा हा रोड आहे, तो इथपर्यंत आपल्याला या फल्याण गावापर्यंत येतो. तर आता आपण फल्याण गावापासून आपल्याला इथं त्यांनी सांगितलं की अप्रॉक्सिमेट आपल्याला दीड ते दोन तासाचा जंगल ट्रेक आहे. तर आता बघूया आपण आपल्या स्पीडनुसार आहे की जर स्पीड चांगला असेल आणि जर थकली नाही माणसं तर आपण एक तासामध्ये तिथे पोचू. तर आता आपण जातो आहोत गोकुंडीकडे, जे नॅचरल पूल आहे त्या पूलकडे जातोय. आणि आम्हाला अपेक्षित होतं की इथे आम्हीच लवकर पोचू आणि आम्हीच आहोत, पण इथे जरा मागे जरा बघू शकता इथे बसेस आणि कार इतक्या लागलेल्या आहेत ऑलरेडी, म्हणजे एक शंभर एक माणसं तरी ऑलरेडी पुढे गेल्याचं असं आम्हाला हे वाटतंय. तर चला आपण लवकरात लवकर पोचूया आणि लवकरात लवकर निसर्गाची मजा लुटूया. चला. आणि ॲज युज्युअल आपल्यासोबत ट्रेकमध्ये आहेत आपली अजितची फॅमिली सगळी गँग, आणि आम्ही, आमचा एक मेंबर मिसिंग आहे, तो ॲज युज्युअल मिसिंगच असणार आहे. चला तर आता इथून हा रस्ता सरळ जातो आपल्याला. इथून आता या गावामधून समोर एक रस्ता आहे, इथे पायवाट आहे, ती आपल्याला जाते गोकुंडीकडे. ना समोर आपल्याला जो दिसतोय तो मोराडीचा सुळका दिसतोय.
तर आता आपण इथून सरळ सरळ चालत जाऊया, तर जंगलात बघूया आता कसा कुठे रस्ता सापडतोय. ते तुम्हाला गाईड मिळेल, इथे जेवणाची पण सोय होईल. इथे बघा हा नंबर आहे, इथे तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता. हा फल्याणमधला आहे जंगल गाईड. आणि समोर बघू शकता, ही समोर जी सगळी दिसते ती आपली Lonavala तली जी, जी टायगर हिलची जी डोंगर रांग आहे, लायन पॉईंट टाय टायगर पॉईंटची डोंगर रांग आहे, ती पूर्ण डोंगर रांग आहे. आणि ही नदी आहे, या नदीचं असं पात्र आहे, म्हणजे पावसाळी नदी आहे, ती वाहत असेल, आता कमी आहे म्हणजे पाऊस नाही आहे त्यामुळे ते हे कोरडं पडलं आहे पात्र. एक एक अल्पाईन शिवराई फार्म्स आहे, अल्पाईन फार्म्स ते त्याच्या डाव्या बाजूनेच हा रस्ता जातो, कारण कदाचित ना बऱ्याच ठिकाणी ना तुम्हाला सूचना फलक नाही आहे तिथे, किंवा म्हणजे मार्गदर्शक नाही आहेत रस्त्याचे, तर जरा तुम्हाला थोडं विचारत जावं लागेल. पण बेस्ट वे जर तुम्हाला जर समजा जर चुकायचं नसेल तर बेस्ट वे की तुम्ही गाईड घ्या आणि आपलं तुम्ही गोकुंडीकडे जा, नाही तर तुम्हाला जंगलात भटकत राहाल आणि तुमचा वेळ वाया जाईल. निसर्गाचं सान्निध्य काय असतं ते बघा, एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, एकदम खाली तळ दिसतोय, ते छान असं आणि शांतता आहे. आणि पूर्ण अशी पायवाटा बघा, हे बघा करवंदाची जाळी, आता करवंद आत्ताशी यायला लागली आहेत. इथे बघा मस्त हिरवी हिरवी गार करवंद, ही पण खायला छान लागतात, पण पिकलेली छान. वहिनी मिठासोबत मीठ आणलंय ना, हे बघा मस्त मिठासोबत खायला छान लागतात. ही करवंदाची जाळी आहे आणि याला भर बघा फुलं केवढी आलीत बघा, म्हणजे फुलं आलीत म्हणजे करवंद किती लागतील. बघा करवंद पण लागलेली आहेत, पण बारीक बारीक आहेत रे, आहेत ना बारीक बारीक, जरा मोठी पण आहेत.
थोडीशी बरी आहे. म्हणजे आता सुरुवात झाली लागायची.
हम्म हम्म म्हणजे आपण पिकले की येऊ खायला.
हा.
हम्म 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 नाईस.
See this.
समोरचं पूर्ण दिसतोय आपल्याला मृगगडाचा व्ह्यू, हा पूर्ण मृगगडाचा व्ह्यू आहे, पाहू शकता. इथे समोर जी मधली जी खाच आहे, त्याच्यानंतर ते गुहेकडचा भाग आहे आणि हा वरचा भाग आहे सगळा, ज्या टाक्यात वरती तटबंदी जी थोडी आहे ती. आणि समोर जो दिसतोय आपला मोराडीचा सुळका, आणि त्याच्या मागे एक्झॅक्ट जे दिसते आपल्याला ते टायगर पॉईंट, लायन पॉईंट आहेत Lonavala तले, जिथून लोक खाली बघतात आणि आपण आज इथून वरती बघतोय. चालतायत करवंद करवंदाच्या नादामध्ये थकवा कळत नाही आहे. ऊन तसं आता अजून वाढायला सुरुवात होईल, ऊन वाढलं की अजून थकवा जाणवेल, पण सध्या तरी काही नाही, सध्या तरी एन्जॉय करतात, एन्जॉय करू दे, देखेंगे. आता इथे आल्यानंतर ना फुल कन्फ्युजन आहे, इकडे एक रस्ता जातोय, इकडे रस्ता जातोय, तिथे एक दगड ठेवलाय, तर कदाचित हा रस्ता असू शकतो. मार्किंग दगडावर दगड ठेवतात, जर असे जर तुम्ही जर कुठे प्रवास करत असाल आणि तुम्हाला रस्ता माहिती असेल तर असा दगड ठेवत जा, जेणेकरून समोरच्या मागून येणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीला तो रस्ता सापडेल. चलो जंगल म्हटलं तर ही अशी भटकाभटकी असतेच, त्याच्याशिवायच तुम्हाला सुख नाही भेटणार. पण ही भटकंती करून, ही तंगडतोड करून जे आपल्याला भेटणार आहे त्याच्यापेक्षा जास्त सुखावं आहे. त्यामुळे त्याच्यासाठी तंगडतोड करणं गरजेची आहे. चलो, दिसत नाही आहे, पण आता आम्ही काय करतोय, आपल्याला जायचं आहे जी डोंगररांग आहे Lonavala तली, त्या डोंगररांगेच्या जवळ. त्यामुळे त्या डोंगररांगेच्या जवळ म्हणजे आम्ही डावीकडे सरकतोय, तर डावीकडे जे रस्ते फुटतात त्या रस्त्याने चाललो आहेत आणि बऱ्यापैकी आम्ही राईट पाथवर आहोत. बाकी कुठे चुकलो परत रस्ता बदलायचा. शेवटी यालाच भटकंती बोलतात की तुम्ही ज्या रस्त्याने चालला तो रस्ता बरोबर असेल असं नाही आहे. आणि जंगल आहे ना बघा, ह्या ज्या मळलेल्या पायवाटे आहेत यांचा आम्ही आधार घेत चाललो आहेत. आणि सर्वात खास आधार तुम्हाला इथं पाण्याच्या बाटल्या असं काही दिसलं नाही, समजा इथं माणूस येऊन गेला आहे म्हणजे हा रस्ता बरोबर आहे. कारण की माणूस त्याचे फुटप्रिंट सोडत नाही, पण ही घाण सोडून जातो प्रत्येकदा. सुधारणाऱ्यातली नाही आहेत माणसं. जरा डेन्स पॅच आहे जंगलाचा, त्यामुळे जरा बरं वाटतंय.
थोडं थोडंसं करणार.
सावली आहे, कर्नाळा फील येते ना, कर्नाळा अंधार पण फील येते असं. हे बघा, ही सगळी सावली अशी इथे. आणि थोडा मागे ग्रुप पण आहे आमच्याबरोबर इथून. आता इथे पण खाली बघू शकता, हा जो सगळा ना नदीचाच पात्र आहे, पण ती पावसाळी आहे. आणि तुम्ही जर याच्यात जर सापडलात तर पावसाळ्यामध्ये तर बचणं मुश्किल आहे. मिताली, कसं वाटतंय?
मस्त.
मजा आली?
हो.
आफ्टर लॉंग टाईम आम्ही ट्रेक करतोय. कर्नाळ्याचा ट्रेक केला, त्यानंतर आता हा जंगल ट्रेक आहे. एनर्जी तर लागते आणि गरमी आहे कडक, पण नशीब जरा झाकलेला पॅच होता डोंगराचा, त्यामुळे काय वाटलं नाही. अजून तरी अजून अर्धा तास लागेल असं बोलतायत, तरी बघू. चलो, हे बघा समोर डोंगर रांग जवळ आले आपल्या, आणि आपलीच गँग चालली सगळी, छोटी मोठी गँग सगळी आपली बघा काय चालली. हे बघा, एक झोका एक झोका एक झोका एक झोका, चुके काळजाचा ठोका एक झोका. पाण्याचा आवाज यायला सुरुवात झाली आहे आणि आम्ही पोहोचलोय त्या दोन डोंगरांच्या मधल्या कैचीमध्ये. आणि वरून आपल्याला धबधबा दिसतोय, सफेद सफेद दिसतोय. धबधबा आहे का राजीत? शिव शिवसागर शिवसागर जलाशयातून जे पाणी येतं ते, आणि आवाज येतो बऱ्याच ठिकाणी पाण्याचा आपल्याला. तर बघू आता किती वेळ लागते अजून. स्ट्रगल is real.
सफाई
ये इकडे, बापरे पाणी बघ मिताली, पाणी बघ,
मग काय?
एकदम नितळ पाणी. वाव, पाणी बघा.
आणि समोर इकडे आहे, इथून अजून वीस पंचवीस मिनिटं लागतील. आ बैल येते इधर एक छोटा ब्रेक. इतकं गार पाणी आहे ना, पाणी बघा नुसतं नितळ आहे, नितळ तळ दिसतोय पाण्याचा पूर्ण. ब्रेक चालू आहे आणि आम्ही कापतोय काय मस्क मेलन.
ए पडेल बघ तो.
कलिंगड आणलाय पण कलिंगड गाडीत ठेवलंय, एवढं ओझं वागवायला <laughs> जीव नाहीये.
दे दे पाणी दे ना तर पडतील मग.
आणि हे चना शेंगदाणा
ते नाही काढायचं, खायचं तसंच. जा धुवून घे.
काय मस्क मेलन
मस्क मेलन टरबूज.
याचं काय असं काकाला काय?
खा आता त्याला काय काट के खाओ. नऊला ट्रेक स्टार्ट केला होता हा जंगल ट्रेक आणि आता वाजलेत सव्वा अकरा आणि आम्ही आता या ज्या Lonavala च्या जे वरचे जे कातळ कडा आहे Lonavala चा त्याच्या खाली होता एक्झॅक्ट. आणि इथे समोर आपल्याला दिसतोय तो शिवसागर धबधबा, म्हणजे ॲक्च्युली वरती जे तलाव आहे त्या तलावातून तो धबधबा कोसळतोय आणि त्याच्याच खालोखाल आपल्याला गोकुंडी आहे. तर आपल्याला आता त्या पॅचमध्ये जायचं तिथे समोर, तर तिथे आपल्याला भेटेल गोकुंडी. तरी मला वाटतं इथून अजून कमीत कमी अर्धा तास पकडून चाला. तरी काय अनुभव
इतक्या दिवसातून, बऱ्याच दिवसातून म्हणजे ट्रेक करतोय. थोडं दणकट झालंय कारण तो सवय जरा मोडलेली आहे, पण तरी पण जाणार.
मोडली,
जे जिथं जायचं तिथं जाऊनच दाखवणार.
हाडाचे ट्रेकर आहोत आम्ही. मधाची पोळी बघ, या झाडाला बघा, एका झाडाला किती बघा, एक दोन तीन चार पाच सहा.
हा वरती. अरे बापरे, एकाच झाडाला किती लागली. झूम करून दाखव ना.
हे बघा, म्हणजे गोकुंडीच्या ट्रेकला फॉरेनर पण आलेत बघा. कुठून आले काय माहिती नाही. हा हेच हेच हे बघा, हे पुढचे विचार कुठून आले. फुल काटाकुटातला रस्ता आहे, बापरे, काटेच काटेच. आय ग. आता आलो तिथे या पात्रामध्ये आणि याच्यात थोडं पुढे मला वाटतं गोकुंडी आहे, कारण की इथे गर्दी बरीच दिसते, इथेच गर्दी दिसते. या रितिका पोचली आहे.
कुठे इथे? वा, आणि इथे पण खाली आहे बघा, खाली पण उतरू शकतो. आणि कुत्रे पण आलेत, डॉग्स कमिंग.
हाच गोकुंड आहे.
हा बघा ही गोकुंडी, पण इथे फुल जत्रा आहे, मागे पुढे सगळीकडे इथे जत्राच भरलेली आहे. त्यामुळे आम्ही वरती जायचा प्रयत्न करतोय. जरा वरती जाऊया जरा थोडा. Struggle is real. ही खाली हा पूर्ण गोकुंडी आहे, वरती बघा हा पूर्ण डोंगर आहे आणि हा मागचा पूर्ण पॅच आहे. आणि बघा अजून सुद्धा आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये पण बघा आपण इथे पण मजा करू शकतो. उन्हाळ्यात सुद्धा बघा किती इथे आहे. तो या वरच्या क्लिफवरती कोण जात नाहीये, तर आपण जायचा प्रयत्न करतो, कारण खाली काय होतात की खाली खूप गर्दी आहे. त्यामुळे वरती पाहूया, जर वरती आपल्याला काय पाहायला मिळेल तर वरच्या क्लिफवर जाऊया. निसर्गाचा चमत्कार बघा, बघा कसे कुंड होल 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 असे म्हणले पाण्याच्या प्रवाहामुळे, असे बरेच आहेत इथे असे. आता इथे आम्ही काकडी नाश्ता काय आणले मिताली? पॉपकॉर्न, पॉपकॉर्न आणले, काकडी आणली, खाल्ली आहे.
पॉपकॉर्न, काकडी.
आता वरती आम्ही चाललो, जो धबधबा आपल्याला दिसतोय ना त्या धबधब्याकडे आम्ही जायचा प्रयत्न करतोय. बघूया आपल्याला किती कुठपर्यंत जाता येते. आणि इथे आम्ही आमच्याशिवाय कोण नाहीये, जे काय आहेत जत्रा ती मागे, जे मागे तुम्हाला दाखवलं ते. आता आम्ही मेन जो मेन स्पॉट आहे तिथे जायला प्रयत्न करतोय. चलो
फोन कर.
बघा तो खाली भाग आहे सगळा आणि आम्ही इथून पुढे चाललोच गोकुंडीच्या वरच्या भागात, जिथून मेन गोकुंडीचा उगम आहे. मित्रांनो ही आहे एकदम निसर्गाची व्हर्जिनिटी, जिथे माणसाचा स्पर्श कमी होत असतो. आता इथे बघता इथे कोणी नाहीये, इथे फक्त आम्हीच आहोत आणि जंगलातली जी काही फुलपाखरं आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत ते आहेत. बरेच अवशेष दिसतात आम्हाला इथे प्राणी पक्ष्यांचे. आणि बघा इथून अजून मार्च महिना चालू झाला, पण पाण्याचा प्रवाह बघा, धबधबा बघा वरती.
निसर्गात तुम्हाला काय काय बघायचं बघा. अजून अजून पुलच पुलच असं पोचता आलं पाहिजे इथपर्यंत. इथे बघा रांजण खळगं बघा कसं बनलंय. हे हा जो दगड आहे आतमधला, तो दगड त्या ह्याच्यात अडकला आणि तो असा पाण्याच्या वेगावर फिरून फिरून त्यांनी पूर्ण बाकीचा दगड झिजवला आणि हे खळगं बनलंय. मार्च महिना आणि फ्लो बघा पाण्याला, अद्भुत निसर्गाचा अद्भुत चमत्कार आहे सगळा. वाव, असली असली धबधबा, असली धबधबा. फायनली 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 बघा. आम्ही या धबधब्यावर आलोय तर पाय टाकले तर पाण्यामध्ये तर बर्फासारखं गार आहे, बर्फासारखं. आणि इथे बसलोय ना एकदम गार वाटतंय. एवढ्या त्याच्यामध्ये फ्रीज मधलं पाणी कसं तेवढं गार पाणी नुसतं लागतंय. विचार करा एवढ्या उन्हामध्ये पण एवढं गार पाणी येते. जा मागे थोडं. एवढी खतरनाक काम आहेत ना ही आमचीच माणसं करू शकतात. बघा एवढा उंच धबधबा मागे वाहतोय, त्या खाली हा छोटा धबधबा आहे आणि या छोट्या धबधब्यामध्ये बघा सिक्रेट पूल, Secret waterfall सगळं आपल्याकडेच आहे. एन्जॉय, फुल एन्जॉय चाललाय, फुल एन्जॉय. आमच्याशिवाय कोणच नाही इथे. पोहून झालंय आता नाश्ता टाइम. पोहे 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 पोहे. अभि का खूप मजा आली का तुला?
ये लवकर.
त्याची हाऊस सुटली नाही, जवळ अजून पोहतोय.
हे आणलं पाणी आपण.
धबधब्याच्या खालती आलो. हा चल जाऊ, वरती करूया, वरती करूया. हा आलो आलो. ए मोठ ए आथरून मला दोन दोन बॅगा ठेवून गेली बोंबलून.
मित्रांनो, फायनली ज्या धबधब्यात आम्ही पोहोचलो त्या धबधब्याच्या आता मी वरती उभा आहे. आणि मागे बघा, हा कोसळणारा वरचा धबधबा, तिथून तो छोटा धबधबा, त्याच्यानंतर हा जो इथे खाली धबधबा आहे. तर आम्ही ह्या साईडला उतरूया धबधब्याकडे. हा तो धबधबा वरून कोसळतो तो. खाली बसलेत मॅडम. तरी अशा गोष्टी आहेत ना, तुम्ही जितकं आत जाल तितकं त्याची तुम्हाला सुंदरता जास्त अनुभवता येईल आणि तुम्ही तिथ तितकं तुम्हाला ते जास्तीत जास्त पाहता येईल. मला गंमत दाखवा, थांबा. हा समोर बघा, हा पण एक मस्त पॉइंट आहे ना. और इसी के साथ मित्रांनो, आता अशा ठिकाणी आलो ना, इथून बघा हा समोर दिसतोय तुम्हाला धबधबा. इथून शंभर मीटरवर Lonavala आहे. इथून सरळ चढलो ना की Lonavala त पोहोचलो. हे जे पाणी जे येतंय ते शिवसागर डॅममधलंच पाणी येतंय. रेनबो दिसतोय का बघा इथे, दिसतोय का दिसतोय काय?
हा आहे ओनावली धबधबा. कमॉन. यांना जगाला भीती आहे पण ह्यांना भीती आहे का बघा. कुठून हां कुठून कसं उतरायचं, काय उतरायचं, खाली आहे नाही आहे काय नाही, बस.
उलट उलट उलट.
याला बोलतात हार्डकोर ट्रेकर आणि हार्डकोर भटके आणि हार्डकोर भटक्यांची पोरं. ती कुठून कुठे जातात, कुठून कुठे उतरतात. खाली आम्हाला उतरायला पाय भेटेल नाही भेटेल काही त्याचं हे नसते. माणसं आमची ट्रेक करून चढताना चढली, आता उतरताना फुल स्ट्रगल चालू आहे. <laughs> डर के आगे जीत है, कमॉन. मित्रांनो, हे आहे गोकुंडी आणि बघू शकता कसला भारी आहे, एकदम नितळ पाणी, नितळ पाण्याचा असा पूल आहे.
mukesh patil आता जात आहेत उंच कड्यावरून, म्हणजेच उंच कठड्यावरून मस्त गोकुंडमध्ये उडी मारायला. तर आपण आता बघू शकता ते अशा प्रकारे जात आहेत.
मित्रांनो, आता वाजले साडेतीन आणि इथे बघू शकता, इथे फक्त आम्ही, आमच्याशिवाय कोण नाही आहे. आणि पाणी बघा, एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी आणि आम्हीच आहोत फक्त इथे. जर तुम्हाला गोकुंडीला यायचं असेल तर सर्वात बेस्ट ॲडवाईस आहे तुम्हाला की लेट या, कारण की जे येणार असतात ना ते खूप सकाळ सकाळी लवकर येतात आणि इथे खूप गर्दी असते. आम्ही सकाळचे आलो तर तो सकाळचा व्हिडिओ बघा, खूप गर्दी होती आणि पण आता आमच्याशिवाय कोणी नाही आहेत. त्यामुळे बेस्ट ॲडवाईस आहे की तुम्ही आरामात या, जेवून घेऊन या. दुपारी बारा नि-, निघालात तरी चालेल, इथे दीड दोनला पोचलात ना तरी तुम्हाला मस्तपैकी से-, एक एकटे एकटं तुम्हाला इथे पोहता येईल. पण जो तो डोहा आहे तो खूप खोल आहे, वीस एक फूट खोल आहे तो. आम्ही कारण आम्ही क्लिफ जम्प केली ना तर खूप खालपर्यंत आम्ही जात होतो. पण छान आहे निसर्गाच्या सानिध्यात आणि पाण्याचा प्रवाह सारखा वाहत आहे ना, त्यामुळे पाणी चांगलं नितळ आहे, असं साठलेलं पाणी नाही आहे. So enjoy. तर मित्रांनो, हा आहे gokundi वॉटरफॉल आणि आम्ही इथे आणि इथला जो मागचा भाग आहे पूर्ण मागपर्यंतचा जो डोंगर आहे तिथपर्यंत एक्सप्लोअर केला आणि आता इथून निघणार आहे. आम्हीच शेवटचे आहोत. आम्ही खूप मजा केली, खूप धमाल केली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण या जागेला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन झाला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.